सोलापूर शहरातील आणि देशातील पहिल्या सार्वजनिक मंडळाच्या वतीनं स्थापन करण्यात आलेल्या मानाच्या आजोबा गणपतीचा जयंती उत्सव हजारो भक्तांच्या साक्षीनं मोठ्या मंगलमय अशा वातावरणात साजरा करण्यात आला.
सोलापूर शहरातील आणि देशातील पहिल्या सार्वजनिक मंडळाच्या वतीनं स्थापन करण्यात आलेल्या आजोबा गणपतीचा 139वा जयंती उत्सव हजारो भक्तांच्या साक्षीनं साजरा करण्यात आला. यावेळी मंदिरात पहाटेपासूनच रुद्राभिषेक, सहस्त्रनामावली, श्री गणेश नामावली, अथर्वशीर्ष पठण आणि नवदाम्पत्यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम पार पडले. सकाळी 10 ते दुपारी 12 या 2 तासात शहरातील प्रमुख मार्गावरून श्री गणेश पालखी मिरवणूक काढून 12 वाजता गणेश जन्मानिमित्त पाळणापूजन आणि गुलालाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर महाआरती घेण्यात आली. यावेळी आजोबा गणपती मंडळाचे अध्यक्ष चिदानंद वनारोटे, उपाध्यक्ष काकासाहेब मेंढके, सचिव अनिल सावंत, सहसचिव कमलाकर करमाळकर, कोषाध्यक्ष चंद्रकांत कळमणकर, बसवराज हळ्ळी, सिद्धारूढ निंबाळे, सिद्धाराम कोनापुरे, विकास भास्कर, राहुल कुमणे, इरण्णा मेंढके, रामचंद्र रेळेकर, विशाल फुलारी आदी पदाधिकाऱ्यांनी दिवसभराच्या दर्शनासाठी चोख व्यवस्था बजावली होती.
श्रीगणाधिपतये ते श्रीमन्महादेव श्रीमन्महा गजानना गजानना गौरी नंदन गजानना. मोदकम अर्घ्यरूपेण दास्यामि श्री गुरु प्रमदाय.
प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो.